शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता नमो शेतकरी योजनाचा व तसेच बघा PM किसान योजनाचे असे दोन्ही योजनाचे मिळून शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता 4000 रुपये आज शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट जमा होणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. म्हणजे बघा दोन मिनिटाच्या पूर्वीच ही मोठी आनंदाची बातमी शेतकऱ्यासाठी आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता तसेच PM किसान योजनाचा 21वा हप्ता कोणत्या शेतकऱ्याला मिळणार, संपूर्ण माहिती स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले आहे. बघा, जिल्हे कोणते पात्र आहे, कोणते शेतकरी पात्र आहे आणि अपात्र शेतकऱ्याची सुद्धा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. जर तुम्ही चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, पेपरला बातमी आलेली आहे, कारण की स्वतः देवेंद्र फडणवीस सांगितलं आहे की बघा, PM किसान सन्मान निधी योजनाचा 21वा हप्ता आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटला 2000 रुपये जमा होणार आहे. त्यांची गावानुसार यादी सुद्धा जाहीर झालेली आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. व तसेच बघा शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो बघा, सर्व शेतकऱ्यासाठी एक प्रचंड आणि मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसान सन्मान निधी योजनाचा 21वा आणि नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता आता तुमच्या बँक खात्यात आता जमा होणार असल्याची महत्त्वाची माहिती नरेंद्र मोदी साहेबांनी व देवेंद्र फडणवीस यांनी दोघांनी दिली आहे. आता राज्यातील सर्वच जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये PM किसानचे 2000 रुपये वितरित करण्यात आल्या बघा असल्याचे त्यांनी सांगितले आहे. आता ही अति सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. ज्यांची शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत होते त्यांच्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका बघा, PM किसान सन्मान निधी योजनाचा बघा 21वा हप्ता तसेच नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता असे दोन्ही योजनांची मिळून बघा PM किसानचे 2000 आणि नमो शेतकरी योजनांचे 2000 असे दोन्ही योजनांची मिळून शेतकऱ्याच्या बँकेवर आता 4000 रुपये आता डायरेक्ट जमा होणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे. बघा आता पैसे मिळवण्यासाठी बघा शेतकरी मित्रांनो फक्त आता 8 तास बाकी राहिलेले आहे. म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसान योजनाचे 21वा आणि नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता आज दुपारी 3 वाजेच्या नंतर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. परंतु आज हे उद्या दुपारपर्यंत यापैकी 18 जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. शासनाकडून PM किसान तसेच नमो शेतकरी योजनाचा हप्ता वितरित करण्यात येणार असल्याची ही महत्त्वपूर्ण बातमी आज वृत्तपत्रानुसार म्हणजेच की बघा पेपरमध्ये माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, निश्चित केलेल्या बँकेंना हा हप्ता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, फक्त सर्वात पहिले आज या 18 जिल्ह्यात पैसे मिळणार. स्वतः बघा 3 वाजेनंतर सर्व शेतकऱ्याच्या बँक अकाउंट आता पैसे जमा होणार आहे. स्वतः शासनाकडून हे PM किसान तसेच नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबद्दल ही पेपरला बातमी आलेली आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला सांगितलं आहे. म्हणजे बघा 2 मिनिटापूर्वीच ही बातमी समोर राहिली आहे. आता 3 वाजेनंतर कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार, कोणते शेतकरी पात्र ठरवण्यात येणार आहे, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. निश्चित केलेल्या बँकेमध्येच हे पैसे मिळणार. आता सरकारने काही बँकांना असा आदेश दिलेला आहे की फक्त आता काही बँकामध्येच पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, त्या बँके कोणत्या आहेत संपूर्ण माहिती बघा. आता शेतकरी मित्रांनो बघा, 2 मिनिटापूर्वीच बातमी आलेली आहे, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार व तसेच बघा आणि काही शेतकऱ्याला महत्त्वाचे कामसुद्धा पूर्ण करावे लागेल तरच त्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे. ज्या शेतकऱ्याने महत्त्वाचे काम पूर्ण केले नाही त्या शेतकऱ्याला पैसे अजिबात मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा, काही महत्त्वाचे कामे आहेत ते पूर्ण केले तरच शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्यांच्या खात्यात आता PM किसान बघा शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्याच्या खात्यात आता पीक विमा असे बघा किंवा नमो शेतकरी योजनाचा हप्ता असे ते खरोखरच जमा होणार आहे का हे आपण बघा पूर्ण सहित बघा पुराव्यासहित पाहणार आहोत. आता बऱ्याच शेतकऱ्याला वाटत होतं का पीक विमा तसेच नमो शेतकरी योजना यांच्या पुराव्यासहित आपण बघणार आहोत की खरोखरच पैसे मिळणार का. आता शेतकरी मित्रांनो बघा, याचबरोबर पीक विम्याचा छोटासा भाग आणि नमो शेतकरी योजनाचा हे PM किसान योजनाचा एकत्रित माहिती आपण येथे जाणून घेणार आहोत. सध्या शेतकरी बांधवांनो पेरणी केलेली असल्यामुळे शेतकऱ्याकडे आता पैशाची कमतरता भासलेली आहे. आता बघा कापूस फुटायला सुद्धा तयार झालेला आहे, म्हणजे की बघा कापूस फुटायला सुद्धा आता शेतकऱ्याच्या शेतामध्ये कापूस फुटत सुद्धा आहे. आता शेतकऱ्यापाशी पैसे नाही आहे, त्यामुळे आता सरकारने मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, या अंदाजानुसार शेतकऱ्यांना बघा अडचणीत लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीत हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता PM किसानचा 21वा आणि 8वा हप्ता बघा शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सोडण्यात येत आहे. आता केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून उघड्या बघा उद्याच पहिल्या टप्प्यात बघा 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्र बघा, 18 जिल्ह्यात आता पैसे सोडण्यात येणार आहे. ते 18 जिल्हे कोणते आहे महत्त्व बा शेतकरी मित्रांनो, ते 18 जिल्हे कोणते आहे तुम्हाला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे, कारण की बऱ्याच दिवसापासून शेतकरी PM किसान सन्मान निधी योजनाचे 21व्या हप्त्याची तसेच नमो शेतकरी योजनाचे बघा 8व्या हप्त्याची वाट पाहत आहे आणि ते हप्ता बऱ्याच शेतकऱ्याला मिळणार नाही. काय मिळणार, काही काही शेतकऱ्याला महत्त्वाचे कामे सुद्धा पूर्ण करावे लागणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्यांचे नाव जर या 18 जिल्ह्यामध्ये असेल तर त्यांना 4000 रुपये हा हप्ता मिळणार आहे. शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, कारण की बघा केंद्र आणि राज्यात दोन्हीकडे सरकार भाजपचे असल्यामुळे त्यांना विचारपूर्वक हे निर्णय घेतला आहे. आता राज्यात एकूण 36 जिल्ह्यामध्ये पैशाचे वितरण 2 टप्प्यामध्ये होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 18 जिल्हे तर दुसऱ्या टप्प्यामध्ये बघा 18 जिल्हे, असे दोन्ही 18 18 36 जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटला डायरेक्ट पैसे जमा होणार आहे.
महत्त्वाची माहिती आपला स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी व तसेच नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितली आहे. आणि व तसेच बघा शेतकरी मित्रांनो, आता गेल्या वर्षी ज्या शेतकऱ्यांना 20वा हप्ता मिळाला नसेल त्या शेतकऱ्यासुद्धा काळजी करायची काहीच गरज नाही. कारण की शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी बघा विराकलेला आहे, आता 20वा हप्ता मिळाला नसेल त्या शेतकऱ्याने काम महत्त्वाचं पूर्ण करावे लागेल. त्या शेतकऱ्यासुद्धा आता जे काय राहिलेला 20वा हप्ता ते सुद्धा त्यांच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट मिळणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो आता बघा, आता शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी EKYC महत्त्वाचं बघा, EKYC शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी EKYC केली नसेल त्या शेतकऱ्यांनी महत्त्वाचे EKYC करून घ्यावी. आता सर्वात प्रथम करून घ्यावी लागणार आहे. कारण गेल्या वर्षी जेव्हा PM किसान योजनाचा 20वा हप्ता वितरित झाला होता तेव्हा अनेक शेतकऱ्यांचे पैसे मिळाले नव्हते. त्यांचे मुख्य कारण म्हणजे की अनेक शेतकऱ्यांची EKYC किंवा आधार सीलिंग केलेले नव्हते. बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याची EKYC व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आधार सीलिंग केलेले नसेल त्या शेतकऱ्यांनी आता EKYC करावी लागेल. व तसेच बघा, ज्या शेतकऱ्यांनी EKYC करेल त्या शेतकऱ्याला मागचा 20वा हप्ता मिळाला नसेल तर त्या शेतकऱ्याला आता 20वा हप्ता तसेच PM किसानचा 21वा हप्ता असे दोन्ही योजनांचे पैसे आता डायरेक्ट शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता जमा होणार आहे. महत्त्वाचे म्हणून शेतकरी जर तुम्हाला 20वा हप्ता मिळाला नसेल, जर तुम्ही EKYC केली नसेल तर सर्वात पहिले तुम्ही EKYC करून घ्यावे. आता शेतकरी मित्रांनो महत्त्वाचं बघा, ज्या शेतकऱ्यांनी हे आवश्यकता कामे केलेले नव्हते त्यांच्या खात्यात या योजनाचा 1 रुपया देखील आलेला नाही आणि त्यांना 20व्या हप्त्यापासून वंचित राहावे लागेल होते. म्हणून जर तुम्ही अद्यापही काम केलेले नसेल तर तात्कालीन करून घ्या, नाहीतर तुम्हाला देखील पुढील हप्ता मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याला 20वा हप्ता मिळाला नाही त्या शेतकऱ्याला बघा 21वा हप्ता सुद्धा मिळणार नाही. कारण की महत्त्वाचे काम EKYC व तसेच आधार सीलिंग हे करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. तसेच शेतकरी मित्र बघा, आता प्रश्न आहे की बघा विम्याचा, आता बऱ्याच शेतकऱ्याचे प्रश्न आहे की बघा शेतकरी मित्रांनो, आता तो शेतकऱ्याला कधीपर्यंत मिळणार आहे? सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या 3 ते 4 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्याचे असे सुद्धा प्रश्न होते की बघा आता पीक विमा शेतकऱ्याच्या बँक अकाउंट कधी जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, पीक विम्याचे पैसे येत्या 3 ते 4 दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता पीक विम्याची रक्कम आता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता बघा, पीक विम्याचा दुसरा टप्पा देखील येत्या 2 दिवसामध्ये शेतकऱ्याच्या बँक अकाउंटमध्ये जमा होण्यास मोठी माहिती सूत्राकडून मिळाली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता सुद्धा सर्वात मोठी माहिती आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेली आहे. व तसेच बघा, मागील वेळेस ज्या शेतकऱ्यांच्या PM किसान योजनाचा 20वा हप्ता मिळाला नव्हता त्यांना एक कारण असे आहे की त्यांचे खाते सरकारने निश्चित केलेले खात्याच्या यादीमध्ये नव्हते. यामुळे सरकारने खबरदारीने म्हणून राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने यांचा समावेश 12 खाजगी बँक आणि 12 सरकारी बँक निवडलेले आहेत. बघा, उद्या नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजना या दोन्ही योजनांचे हप्ता या निवडलेल्या बँकेमध्ये जमा होणार आहे. आता बघा, शेतकरी मित्रांनो, काही तिच्यात 12 खाजगी बँक आहे व तसेच 12 सरकारी बँक आहे. आता जर या 12 सरकारी बँक व तसेच 12 खाजगी बँक यामध्ये जर तुमचं खातं असेल, ज्या शेतकऱ्याचे खातं असेल त्यांना डायरेक्ट आता पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आत्ताची सर्वात मोठी माहिती आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी व तसेच मुख्यमंत्री बघा, तसेच आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता या निवडलेल्या बँकेची यादी पुढील प्रमाणे आहे. म्हणजेच की शेतकरी मित्र बघा, आता Punjab and Sind Bank, Indian Bank, Indian बघा Indian Overseas Bank, Central Bank of India, Canara Bank, Union Bank, Baroda Bank, Punjab National Bank, ICICI Bank बघा, HDFC Bank, Kotak Mahindra Bank, जिल्हा सहकारी bank, Bank of Maharashtra, Bank of India, State Bank of India आणि पोस्ट ऑफिस बँक. महत्त्वाची पोस्ट ऑफिस बँक. बऱ्याच शेतकऱ्याला बघा, या बँकमध्ये ज्या शेतकऱ्याचे खातं ओपन असेल अशा शेतकऱ्याला आता डायरेक्ट त्यांच्या बँक अकाउंटवर आता पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. व तसे बघा, चिंता करण्याची काहीच गरज नाही शेतकऱ्याला. आता यापैकी कोणत्याही बँक खात्यामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही, तुम्हाला उद्या लगेच पैसे मिळू शकतात. पात्र शेतकऱ्यांची यादी देखील सरकारने जाहीर केली आहे आणि या पात्र शेतकऱ्याच्या खात्यात लवकरच पैसे जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा, पात्र शेतकऱ्याची यादी व तसे आता कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार, उद्या फक्त हप्ता मिळवण्यासाठी फक्त या 18 जिल्ह्यात उद्या पैसे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, ते 18 जिल्हे कोणत्या बघा, उद्या फक्त मिळालेल्या पहिल्या टप्प्यातील 18 जिल्ह्याची यादी पुढील प्रमाणे आहे. जसे की बघा नांदेड. शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्ही नांदेडमध्ये राहत असेल तर डायरेक्ट उद्या तुमच्या बँक अकाउंटवर आता पैसे जमा होणार आहे. तर तसेच बघा छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, पालघर, ठाणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती, अहमदनगर आणि चंद्रपूर या सर्व जिल्ह्याचा समावेश पहिल्या टप्प्यामध्ये करण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, या 18 जिल्ह्यापैकी जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला डायरेक्ट उद्या 4000 रुपये तुमच्या बँक अकाउंटवर मिळणार आहे. आत्ताची सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी बातमी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, हे महाराष्ट्रातील शेतकऱ्याला आता बऱ्याच शेतकऱ्याला असे प्रश्न होते की बघा PM किसान सन्मान निधी योजनाचा हे बघा हप्ता कधी मिळणार. आता शेतकऱ्याला स्वतः आपल्या नरेंद्र मोदी साहेबांनी ही माहिती दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, उद्या डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तसेच व्हिडिओला लाईक करा. भेटूया शेतकरी मित्रांनो अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.